एक मुलगी जी गरिबीत वाढली, रोजच्या संघर्षातून मार्ग काढत पुढे आली आणि आज ती लाखोंच्या मनात घर करून बसली आहे. तिच्या हास्याच्या फवाऱ्यातून सगळे भिजतात, पण मागे काय काय लपलंय हे फार कमी जणांना माहीत. असंच काहीसं एका स्टार कॉमेडियनच्या आयुष्यात घडलं, जिच्या प्रत्येक जोकमध्ये तिच्या जीवनाचा एक तुकडा दडलेला असतो. तुम्ही कधी विचार केलाय का की स्टेजवर धमाल करणाऱ्या या कलाकारांच्या मागे किती कहाण्या असतात? ते जितक्या सहजतेने हसवतात तितकंच त्यांचं आयुष्य गुंतागुंतीचं असतं. विशेषतः महिलांसाठी, ज्या समाजात अजूनही अनेक आव्हानं आहेत, पण तरीही त्या हसत हसत पुढे जातात. अशीच एक आहे भारती सिंग, जी कॉमेडी क्वीन म्हणून ओळखली जाते. तिच्या प्रत्येक पंचमध्ये एक ऊर्जा असते जी प्रेक्षकांना खळखळून हसवते. पण नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत तिनं आपल्या आयुष्यातील काही कटू आठवणी शेअर केल्या, ज्या ऐकून तुम्हीही थोडे हादराल आणि तिच्या धैर्याची दाद द्याल. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत भारती तिच्या करिअर आणि वैयक्तिक आयुष्याबद्दल खुल्या दिलाने बोलली. तिच्या प्रवासातील चांगले आणि वाईट अनुभव शेअर केले. विशेष म्हणजे तिने कॉलेजच्या दिवसात बसने प्रवास करताना झालेल्या छेडछाडीच्या कटू आठवणी सांगितल्या. माझा जन्म अत्यंत गरीब कुटुंबात झाला. सुरुवातीपासूनच संघर्ष माझ्या वाट्याला आला, असं ती म्हणाली. पण कामाच्या बाबतीत मात्र तिला फार संघर्ष करावा लागला नाही, हे तिचं भाग्य. तरीही कॉलेजमध्ये खर्चासाठी पैसे नसायचे, त्यामुळे भारती स्किट करायची किंवा स्किटचे वर्कशॉप घ्यायची. यासाठी तिला पहाटे पाच वाजता बसने प्रवास करावा लागायचा. आता विचार करा, पहाटेच्या वेळी बस, अनेक लोक त्याच बसमध्ये असायचे आणि तेव्हा भारतीला अनेकदा चुकीचा स्पर्श, छेडछाडीचा सामना करावा लागला. आज मुलांना शाळेत गुड टच बॅड टच बद्दल सांगितलं जातं, पण मला त्यावेळी फार काही माहित नव्हतं, असं ती म्हणाली. तेव्हा तिला वाटायचं की चुकून धक्का लागला असेल किंवा मागच्या काकांना आधार हवा असेल म्हणून हात ठेवला असेल. पण एकदा कुणीतरी घट्ट पकडलं तेव्हा समजलं की हे चुकीचं आहे आणि मग तिने प्रतिकार केला. भारतीच्या शब्दात सांगायचं तर, जेव्हा माझ्याकडे पैसे नसायचे तेव्हा मी कॉलेजमध्ये कॉमेडी स्किटचे वर्कशॉप करण्यासाठी जायचे. तेव्हा मला फार काही समजायचं नाही. आजकाल गुड टच बॅड टच बद्दल सांगतात, पण मला काहीच माहित नव्हतं. जशी मी मोठी झाले तसं मला गुड टच बॅड टच समजले. आम्हाला कोणी सांगितलं नव्हतं. घरातील महिलांना सुद्धा याबद्दल बोलायला संकोच वाटायचा. जेव्हा मला समजलं तेव्हा माझ्यातील भारती जागी झाली आणि मी खूप जणांना मारलं. माझ्यापेक्षा उंच असलेल्या पुरुषांना सुद्धा मारले, भले माझे हात नंतर कापत होते. एक छोटीशी मुलगी गरिबीशी झुंज देत स्वतःच्या पायावर उभी राहण्यासाठी धडपडते आणि त्यात हे असले अनुभव. पण भारती थांबली नाही. तिच्या या अनुभवांनी तिला अधिक मजबूत केलं. आज ती भारतातील लोकप्रिय आणि सर्वाधिक मानधन घेणाऱ्या कॉमेडियनपैकी एक आहे. तिच्या विनोदी शैलीने तिने स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. पण हे यश मिळवताना तिने कितीतरी अडचणी पार केल्या.
भारतीचा जन्म अमृतसरमध्ये झाला. आई वडील दोघेही कामगार. आईची तब्येत बिघडली, वडील गेले आणि मग तिला दोन भावंडांसोबत संघर्ष करावा लागला. शाळा सोडली, काम सुरू केलं, पण तिच्यातील टॅलेंट कधीच दबलं नाही. ती म्हणते, मी रायफल शूटिंगही केली होती, पण कॉमेडीने पण कॉमेडीने मला ओळख दिली. The great Indian laughter challenge मध्ये तिने भाग घेतला आणि मग मागे वळून पाहिलं नाही. कॉमेडी सर्कस, झलक दिखला जा, खतरो के खिलाडी अशा शोज मध्ये तिने धमाल उडवली. भारती म्हणते, आज मी माझ्या मुलाला गुड टच बॅड टच शिकवते, जे मला कोणी शिकवलं नव्हतं. हे ऐकून वाटतं की तिच्या अनुभवातून ती इतरांना शिकवते. समाजात अशा गोष्टींवर बोलणं गरजेचं आहे, विशेषतः मुलींना, ज्या रोज अशा परिस्थितींना सामोरं जातात. भारतीच्या करिअर बद्दल बोलायचं तर ती फक्त कॉमेडियन नाही, तर एक होस्ट, एक डान्सर, एक रियालिटी स्टार. भारती का शो सारखा तिचा स्वतःचा शो आहे. एकदा हसवायला सुरुवात केली की थांबतच नाही. पण हे हास्य कसं आलं? तिच्या संघर्षातूनच. मी गरिबी पाहिली, त्यामुळे मी हसवते, असं ती म्हणते. हर्ष सोबतची तिची जोडी कमाल आहे. दोघेही एकमेकांना सपोर्ट करतात. तिचा मुलगा लक्ष म्हणजे गोला आला आणि तिचं आयुष्य अधिक सुंदर झालं. पण भारतीने आई होण्यासाठी किती संघर्ष केले हेही तिने शेअर केलं. I V F, वजन कमी करणं, सगळं. मी पंधरा किलो वजन कमी केलं, असं ती अभिमानाने सांगते. भारती सिंग ही फक्त कॉमेडी क्वीन नाही, तर एक योद्धा आहे. तिच्या प्रवासातून शिकण्यासारखं खूप आहे. संघर्ष असो वा यश, ती नेहमी हसते. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.